नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि उमरखेड शहरातील ही आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचं ऑफिस आणि ह्या ठिकाणी संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत, परंतु या ऑफिसमध्ये कुणीही तक्रार घेणारा कर्मचारी नाही. पहा, ऑफिस खुला आहे. आता रात्रीचे नऊ दहा वाजत आलेले आहेत, परंतु ह्या ठिकाणी नागरिक तक्रार देण्यासाठी ताटकळत उभे आहेत, परंतु ह्या ऑफिसमध्ये कुणीही दिसत नाही. या ठिकाणी उमरखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक तथा माजी नगरसेवक अनिल नरवाडे तक्रार देण्यासाठी गेले असता ह्या ऑफिसची अशी अवस्था त्यांना दिसलेली आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ काढून अग्निबाणला पाठविलेला आहे. पहा, हे महाराष्ट्र राज्य वितरू विद्युत वितरण कंपनीचं उमरखेड शहरातील हे ऑफिस आहे. या ऑफिसला केव्हाही फोन लावा, लाईट गेली की फोन बिझी असतो आणि लाईट आली की कुणीतरी एखादा कर्मचारी फोन उचलतो, परंतु रात्री मात्र ह्या ठिकाणी ड्युटीच्या नावाखाली शंकोबा असतो. या ठिकाणी कुणी हजर राहत नाही आणि तक्रार देवी कुणाकडे हा प्रश्न सध्या नागरिकांना पडलेला आहे. आठ आठ तासाच्या ड्युट्या असताना सुद्धा या ठिकाणी कर्मचारी मात्र हजर दिसत नाहीत. पहा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचं उमरखेड शहरातील हे ऑफिस आहे आणि ह्या ठिकाणी कंप्लेंट घेण्यासाठी कुठलाही कर्मचारी नसतो, फोन हमेशाच बिझी असतो अशी नागरिकांची तक्रार आहे.
बी कंप्लेंट ऑफिस इथं सहा वाजल्यापासून कोणताही कर्मचारी हजर नाही. हे कंप्लेंट टेबल,
पाण्याच्या कॅन, चार खुर्च्या, चार पाच खुर्च्या,
हे पाण्याची कॅन, हे खुर्च्या, हे सर्व कर्मचाऱ्यांचं बंद असलेलं लॉक असलेलं ऑफिस.
लॉकर लॉकर.
आणि मी कांबळे इथं जे ई आहे, कांबळेला कॉल केला, तीन तासापासून लाईन नाही आहे. कंप्लेंट करायला आपण कॉल जर केला तर नेहमी बिझी दाखवतो. आणि इथं कर्मचारी जे आहेत साहेबांना आम्हाला ऑफ सामान घेऊन पाठवलं असं त्यानं उत्तर दिलेलं आहे. कधीही आपण कॉल केला, कंप्लेंटवर कॉल केला तर बिझी दाखवतो, कंप्लेंटवर कुणी हजर नसतो, फक्त बिझी दाखवतो.